हा जो व्लॉग आहे तो हरतालिकेच्या दिवशीचा आहे आणि बाहेरची माझी सडा, रांगोळी, उंबरठ्याचं पूजन झालेलं आहे. फक्त दिवे लावायचे बाकी होते, तर तेच मी आता लावायला घेत आहे दिवे. आदल्याच दिवशी मी सर्व भांडी जी देवाची होती ती स्वच्छ करून घेतली होती, कारण की एक दिवस अगोदर भांडी स्वच्छ केली तर बरं पडतं, कारण खूप सारी भांडी अशी आहे माझ्याकडे देवाची आणि दिवे वगैरे पण भरपूर आहेत. दिवे दोन तीन दिवसानंतर हे घासावेच लागतात, कारण की दोन दिवसानंतर ते काळे पडतात आणि चिकटही होतात. तशाच दिव्यांमध्ये अग्नी कधीच प्रज्वलित करू नये घाण दिव्यांमध्ये. तर मी आता दिवे लावून घेणार आहे आणि दिवे लावून झाल्यानंतर मग पूजा करायला घेणार आहे. हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वे? मस्त आहात ना? मस्त असणार, कारण स्वामी महाराजांची कृपादृष्टी आशीर्वाद हा आपल्यावरती असतो आणि असाच कायम राहावा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दिवे वगैरे मी बाहेर ठेवून येईल आणि ठेवून आल्यानंतर मग पूजा करायला मी घेणार आहे. जे वाहिलेली आपण फुलं असतात किंवा बेलपत्री मी रोज लावलेली आहे. एक ताई येतात आमच्याकडे द्यायला, त्यांच्याकडनं रोज बेलपत्री घेते आणि ती बेलपत्रीसुद्धा महा महादेवावरती मी रोज अर्पण करत असते. तर ती बेलपत्री जी फुलं आपण अर्पण केलेली असतात त्यांचा सुगंध घेऊनच आपण खाली ठेवायची, कारण की त्याच्यामध्ये देवांचा आशीर्वाद कृप असतो ठेव असतो. त्यामुळे जे आपण निर्माल्य का बाहेर काढतो ना त्याच्या अगोदर त्याचा सुगंध घेऊन मग ते निर्माल्यामध्ये टाकायचं. तर मी सर्वात अगोदर आज कलश ची स्थापना करून घेणार आहे, कारण की कलश शुक्रवारसुद्धा होता आणि मला पाणी चेंज करायचं होतं. तर मी छान असा स्वच्छ घासून घेतलेला आहे. आता त्याच्यावरती स्वस्तिक काढून मग मी त्याच्या जागेवरती ठेवून देईल आणि नंतर मग देवपूजा करायला घेणार आहे.
पूजा करून झाल्यानंतर घरातली जी थोडीफार कामं बाकी होती ती मी करून घेणार आहे आणि मग नंतर पूजेची मांडणीला सुरुवात करणार आहे. तर छान अशी पूजा झालेली आहे आणि हे फुलं जे आहेत हे आमच्या दारीच झाड आहे, मोठं झालेलं, खूप अशी फुलं लागतात त्यालासुद्धा. पण हे फुल केतकीचं फूल आहे, हे महादेवाला चालत नाही. तर सर्व देवांना मी वाहत असते, पण महादेवाच्या पिंडीला मी हे फूल वाहत नाही. तर त्यानंतर आता मांडणीला मी सुरुवात करणार आहे. तर मला फुलोरा बांधायचा असतो, मी दरवर्षी फुलोरा बांधत असते. त्यासाठी बघा हे एक असा पाईप आहे माझ्याकडे, तो मी इथे आपले डबल साइडेड टेप असते त्याच्या साहाय्याने व्यवस्थित तिथे चिटकवून घेणार आहे, कारण फुलोरा बांधल्यानंतर तो खाली नको पडायला. तर हा जो सेलो टेप आहे तो खूप स्ट्रॉंग आहे, चांगला आहे, बऱ्यापैकी होल्ड करून ठेवतो. तर छान असं मी तिथे हे करून घेणार घेतलेलं आहे आणि नंतर मग फुलोरा तयार करून घेणार आहे. फुलांची खूप कमतरता होती बाजारामध्ये, मी आदल्या दिवशी गेले होते पूजा घ्यायला हरतालिकेची, तेव्हा फुलंही बघितले तर बाजारामध्ये कुठेच फुलं मिळत नव्हती. तर त्या दिवशी फुलं तर मला मिळाली नाही, पण आदल्या दिवशी जी झाडाला फुलं आलेली होती ती फुलं मी तोडून घेतली होती. शेजारीच वहिनी असते, चुलत वहिनी माझी, त्यांच्याकडनं मी फुलं मागितली होती. त्यांच्याकडे भरपूर अशी झाडं लावलेली आहे त्यांनी फुलांची आणि कुंड्यांमध्ये लावलेली आहे, पण इतके फुलं येतात त्यांच्याकडे भरपूर. जे ग्रंथ वगैरे मला लागणार होते पूजा मांडणीच्या अगोदर मी ते काढून घेतलेले आहे. हरतालिकेचे हरतालिका व्रतची जो ग्रंथ आहे तो नित्यसेवा, ते पुस्तक मी काढून घेते, कारण की मग पूजा मांडली गेली का नंतर मध्ये ड्रावर ओपन करता येत नाही. जे जे साहित्य मला लागणार होतं ते मी सर्व काढून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा हे फुलोरा मी तयार करत आहे. आर्टिफिशियल जे फुलं आहेत ते वरती मी लावून घेणार आहे, कारण की रिअल फुलं एवढे न होती आणि ते मी चिटकवून घेतले व्यवस्थित. त्यानंतर मग चांदीचे फुलांचे जे हार असतात ना ते मी आता बनवून घेणार आहे आणि ते नंतर खाली खालच्या साईडने मी लावून घेणार आहे. तर आपला फुलोरा जो आहे तो तयार झालेला आहे आणि खूप सुंदर असा दिसत आहे. जी खालची जी तुम्हाला लाल रंगाची फुलं दिसत आहात आहेत ना ती सुद्धा आर्टिफिशियल आहेत आणि ते मी त्याला लावलेले आहेत, कारण खूप छान दिसावा फुलोरा म्हणून. फुलोरा जो आहे तो मी आदल्या दिवशी तयार करून ठेवायचे फुलं आणून, पण ह्यावेळेस फुलं नाही भेटलं फुलं नाही भेटली म्हणून आजच तयार करावा लागला आणि खूप असा वेळ लागला मला फुलोरा तयार करायला. त्यानंतर जिथे आपल्याला पूजा मांडायची असते ती जागा स्वच्छ करून घ्यायची, पुसून घ्यायची, झाडून घ्यायची आणि पवित्र करून मग त्याच्यावरती चौरंग ठेवायचा. चौरंग ठेवल्यानंतर त्याच्यावरती शुद्ध असा पांढरा कापड अंथरायचा आणि मग पूजाला मांडणीला सुरुवात करायची. तुम्हाला जो हा चौरंगावरती पांढरा रंग दिसत आहे, मी गणपती बाप्पाला कलर दिला होता आणि ॲक्रेलिक कलर दिला होता, तो लागलेला आहे, तो निघून जाईल पण घासावा लागेल. मी फक्त पुसून घेतलेला आहे सध्या, कारण खूप वेळ होत होता ना, आदल्याच दिवशी मी कलर दिला होता म्हणून ते राहून गेलो माझ्याकडनं. तर ही केळीचे खांब मी इथे लावून घेतली. बघा, हे केळीचे खांब जे मी लावत आहे, हे डब्बे मी घरीच बनवलेले आहे. जर तुम्हाला बघायचं असेल की मी कशा प्रकारे हे डबे तयार केलेले आहे तर कमेंट नक्की करा, मी याचा व्हिडिओ नक्की बनवेल. त्याच्यानंतर बघा, आपल्याला चारही कोपऱ्याला असे पिंड तयार करायचे आहे आणि च हे पिंड जे आहे ते चतुरायन देवताचे प्रतीक आहे. त्यामध्ये गणपती, सूर्य आणि विष्णू, दुर्गा हे आहेत. आणि पिंडीच्या जे अवतीभोवती दोन काढलेले मी पिंड आहेत ते जया आणि विजया, जे पार्वती मातासोबत व रा अरण्यात गेले होते शिवाची आराधना करायला, ती जया आणि विजया असते. तर असं बनवून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर मग पुढची मांडणी करायची आहे. तर आपण जे चारी कोपऱ्यांना पिंड बनवले त्यात गणपती बाप्पाचं प्रतीक म्हणून सुद्धा एक पिंड आहे, तरी सुद्धा मी गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती ठेवत असते पूजेमध्ये. त्यानंतर अशी खाऊची पानं असतात, पाच मी पानं ठेवलेली आहे, एकावर एक जोड पानं, त्यावरती आपली सुपारी, एक नाणं, एक एक पानावरती खाऊ म्हणजे ती पूजेची बदाम आणि हळकुंड असं मी ठेवते. कोणाकडे म्हणजे वेगवेगळी पद्धत असते मांडणीची, कोणी खाऊची पानं पाच ठेवते, कोणी दोन ठेवते, कोणी एक ठेवते, अशी मांडणी असते. आणि पण मी पाचच ठेवत असते दरवेळेस. शिवलिंगामध्ये कधीच एकटी शिवाची आराधना किंवा उपासना होत नसते, म्हणूनच हा खालचा शाळुंकीचा भाग जो आहे तो शक्तितत्वाचं प्रतीक आहे आणि वरचा हा उभारलेला भाग शिवतत्वाचा प्रतीक आहे. आणि शिवलिंगामध्ये शिव शिवा आणि शक्ती या दोघांचा ऐक्य सामावलेलं असतं, म्हणूनच एक शिवलिंगाच्या पूजनाने शिव आणि शक्तीचं पूजन होत असते. त्यानंतर थोडंसं बघा, महादेवाच्या पिंडीला मी आता जी चांदणीची फुलं आहेत ती थोडी अवतीभोवती लावणार आहे, कारण छान दिसेल म्हणून. आणि ही जी पिंड आहे ही वाळूची असते, आपल्या जवळच्या नदीतली म्हणजे गावाच्या जी नदी वगैरे असते त्याची ही वाळू असते आणि त्याची आपण या दिवशी महादेवाची पिंड हे करत असतो, बनवत असतो आणि त्याची पूजा करत असतो. तर आता रांगोळी काढून घेणार आहे, कारण रांगोळीशिवाय तर कुठलंही पूजा असो, व्रत वैकल्य असो तर व्यवस्थित दिसत नाही, म्हणून रांगोळी मी आता काढून घेणार आहे. छोटीशीच मी रांगोळी काढलेली आहे, मोठी नाही काढली कारण खूप वेळ होऊन गेलेला होता मला पूजेला. आणि हे पूजा साहित्य बघा काय काय मी काढलेलं आहे, सर्व मी बाजूला काढून ठेवलं होतं. वस्त्रमाळ आहे, आपले बेलपत्र, आपली जी पूजा पूजेची पानं असतात ते सर्व मी व्यवस्थित काढून ठेवलं होतं. आणि आता मी साडी वगैरे घालून तयारी करून पूजेला बसणार आहे. श्रावण मासापासून सणांना जी सुरुवात होते ती असते दिवाळीपर्यंत. दिवाळीनंतर असणारा ऋतू इतका सुंदर व उल्हासदायक असतो की वसंत ऋतूच्या आगमनापर्यंत प्रत्येक दिवस व सण ही एक पर्वणीच असते. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आहे. त्यातील हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व पार्वती माता आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ही हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगिनी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता पार्वती ही आर्य स्त्रियांचा महान आदर्श आहे. म्हणून तिची पूजा करून तिच्याजवळ पतीला उदंड आयुष्य व आरोग्य मागवायचे असते आणि स्वतःचे सौभाग्य अखंड राहण्यासाठी तिची प्रार्थना करायची असते. सर्वात अगोदर आपल्याला शांती मंत्र म्हणून आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं असतं. त्यानंतर आचमन करायचं असतं. आचमन करून झाल्यानंतर मग आपण संकल्प करायचा. संकल्प करून झाल्यानंतर दाही दिशा असतात त्यांना नमस्कार करायचा आणि मग गणपती बाप्पाची पूजा करायची. नंतर मग शिव आणि शक्तीचं जे प्रतीक आहे म्हणजे आपली शिवपिंड आहे त्याचं पूजन करायचं आणि चतुर्दा देवता आहे त्यांचंही पूजन करायचं. जया विजय आहे त्यांचंही पूजन करायचं. मग आपण जेवढी बेलपत्री वगैरे आणलेली आहे, पूजा साहित्य आणलेलं आहे, तेवढं पूर्ण आपण महादेवाच्या पिंडीवरती व्हायचं आणि देवी पार्वतीला ओटी भरायची त्यांची. अशा पद्धतीने मी पूजा करत असते. खूप साधी आणि सोप्या पद्धतीने मी पूजा करते. लहानपणापासून मी बघत आलेले आहे माझी आजी पूजेची मांडणी करायची, कारण सर्व बायका ज्या आहेत त्या आमच्याकडेच पूजेला यायच्या. त्याच प्रकारे मी मांडणी करते आणि मांडणी करून झाल्यानंतर जेव्हा घरामध्ये पूजेला बायका यायच्या तेव्हा घर भरलेलं बाय बायकांनी असायचं आणि खूप असं छान वाटायचं, मनाला खूपच प्रसन्न वाटायचं, कारण त्या दिवशी खूप अशी एनर्जी आपल्यामध्ये आलेली असते आणि आपण न खाता पिता म्हणजे म्हणजे काय असतं उपवासाला आपण काही जास्त खाऊ शकत नाही, फळच ह्या उपवासाला चालत असतात किंवा कोणी कोणी राजगिऱ्याचे लाडू लाडू खाते किंवा कोणी शिंगाड्याचं पीठ मिळतं त्याचा शिरा बनवतात, राजगिऱ्याचं पीठ मिळतं त्याचाही शिरा बनवून खातात. पण बरेच जण काही खात नाही, फळं खातात फक्त किंवा फळंही खात नाही बरेच जण, मी बघितलेलं आहे.
स्त्रियांच्या अनेक व्रतामध्ये हरतालिका हे व्रत श्रेष्ठ आहे. माता पार्वतीने हर पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकराची प्राप्ती करून घेतली. त्याची आठवण म्हणून मा मनासारखा पती लाभावा व असलेल्या पतीला उदंड आयुष्य लाभो म्हणून हे व्रत करण्यात येते. कुमारिका व सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करतात आणि या व्रताची एक कथा अशी सांगितली जाते, तर चला आपण ऐकूया. हिमालयाची कन्या पार्वती लग्नायोग्य झाली. पिताच्या मनात तिचा विवाह कुणाशी करावा याची चिंता उत्पन्न झाली. एक दिवस नारायण नारायण करीत नारद मुनी तिथे आले. मुनी म्हणाले, विष्णूने तुझ्या मुलीस मागणी करण्याकरिता मला पाठविले आहे, असा निरोप नारदाने दिला. हे ऐकून पार्वतीस वाईट वाटले, कारण तिला भगवान शंकराबरोबर विवाह विवाह व्हायचा हीच इच्छा होती व तेच पती म्हणून मिळावे म्हणून पार्वतीने उग्र तप केले होते. तिचा पिता हिमालय राजा याने तिला विष्णूला देण्याचे ठरविले म्हणून पार्वती रागाने सखीसह अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी वाळूचे शिवलिंग तयार करून तिने त्याची पूजा केली. तो दिवस म्हणजे भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. त्या दिवशी पार्वतीने उपोषण म्हणजे कडक उपवास केला. पूर्णपणे व्रतस्थ राहून भक्तिभावाने शिवाची उपासना केली. तिच्या उपासनेने भगवान शंकर प्रगट झाले आणि तुझी इच्छा पूर्ण होईल असा वर दिला. अशी हरतालिकेची कथा सांगितली जाते. पूजा करून झाल्यानंतर मग मी आरती करून घेतलेली आहे आणि काही पूजा करताना चूक वगैरे झाली असेल तर देवाला त्याची क्षमाही मागितलेली आहे. देव हा आपल्या आईवडिलाप्रमाणेच असतो. कधीही तो आपल्या बालकाला शिक्षा किंवा त्याचं वाईट करत नाही. हा तेव्हा आपल्याला शिक्षा होते जेव्हा आपण आपली कर्म चांगली नसतील, आपण दुसऱ्यांना विनाकारण दुःख देतो, विनाकारण दुःख दुसऱ्यांना त्रास देतो, तेव्हा देव आपल्याला त्या कर्माची शिक्षा देत असतो. पण जोपर्यंत आपण दुसऱ्यांचं वाईट चिंतत नाही किंवा कोणाचं वाईट करत नाही तर आपलंही कधीही देव वाईट करत नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. फक्त आपली कर्म चांगली असली पाहिजे. कर्म चांगली असेल तर सर्व व्यवस्थित सुरळीत होतं आपल्यासोबत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुमचं एक जो लाईक असतो तो मला खूप उत्साह देऊन जातो, म्हणजे तुमच्यासाठी अजून छान अशी व्हिडिओ बनवण्याचा उत्साह मला मिळतो. तर प्लीज लाईक करायला विसरू नका. बाय.